घरात दरिद्रता आणतात या गोष्टी. वास्तुनियमानुसार काही भेटवस्तू घरी आणणे अशुभ असते. असे म्हणतात की काही भेटवस्तू घरी आणल्याने गरिबी येते, घरात नकारात्मक ऊर्जा वाढते. अशा भेटवस्तूबद्दल वास्तुनियम सविस्तर सांगितले आहेत, जे घरी आणणे शुभ आहे. तर काही गोष्टी घरात रिकाम्या ठेवल्याने सुद्धा घरात दरिद्रता येते. चला तर मग जाणून घेऊया कोणकोणत्या भेटवस्तू आहेत ज्या घरी आणणे अशुभ मानले जाते. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. वास्तुशास्त्रानुसार सिंह, वाघ, चित्ता इत्यादी प्राण्यांचे चित्र किंवा मूर्ती देणे आणि घेणे शुभ मानले जात नाही. त्यामुळे घरातील लोकांमध्ये कलह निर्माण होतो. घरातील सुख, समृद्धी आणि शांती नष्ट होऊ शकते. वास्तुशास्त्रानुसार जर कोणी तुम्हाला मावळत्या सूर्याचे चित्र भेट म्हणून देत असेल तर ते लगेच काढून टाकावे, कारण यामुळे तुमच्या जीवनात आर्थिक समस्या निर्माण होऊ शकतात. मित्रमैत्रिणींनो, माहिती आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. वास्तुशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीने तुम्हाला चाकू किंवा कात्री भेट दिली तर त्याला घरातून हाकलून द्यावे, कारण यामुळे घरातील सदस्यांमध्ये वाद वाढू शकतात. यासोबतच आर्थिक अडचणींनाही सामोरे जावे लागते. वास्तुशास्त्रानुसार जर कोणी तुम्हाला घड्याळ, रुमाल, बेल्ट, पर्स किंवा चामड्याच्या वस्तू भेट देत असेल तर त्या न घेण्याचा सल्ला दिला जातो. वास्तुशास्त्राच्या मान्यतेनुसार यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये मत्सराची भावना निर्माण होते. त्यामुळे घरात सुख शांती टिकवून ठेवण्यासाठी अशा भेटवस्तू त्वरित काढून टाकल्या पाहिजेत.
वास्तुशास्त्रानुसार घरात कधीही धान्याचे कोठार किंवा धान्याचे डबे ज्यात तुम्ही धान्य भरून ठेवता ते रिकामे ठेवू नका. समजा ते रिकामे राहिले तर तुमच्या प्रगतीला अडचणी निर्माण होतील. भरलेले धान्याचे कोठार घरात सुख समृद्धी घेऊन येते. जीवनात सकारात्मक ऊर्जा वाढते. दररोज माता अन्नपूर्णेची पूजा करा, कारण माता अन्नपूर्णा धन, धान्य, ऐश्वर आणि सौभाग्य यांची देवी आहे. माता अन्नपूर्णाची पूजा केली तर घरातील अन्नाचा धान्याचा साठा कधीही रिकामा राहत नाही. वास्तुशास्त्रानुसार बाथरूममधील बादली कधीही रिकामी ठेवू नका. रिकामी बादली नकारात्मक ऊर्जा आणते, ज्यामुळे विविध समस्या उद्भवू शकतात. जर तुम्ही बादलीचा वापर करत नसाल तरी त्यात पाणी भरून ठेवा. कडा नसलेली किंवा तुटलेली बादली वापरू नका. बाथरूममध्ये निळ्या रंगाची बादली वापरणे योग्य आहे. बादलीचा वापर झाल्यानंतर बादली पाण्याने भरून ठेवा, रिकामी ठेवू नका. देवघरात पूजा साहित्यासोबत जलपात्र ठेवतो. देवाला नैवेद्य दाखवताना त्यांना पाणीसुद्धा जलपात्रात ठेवले जाते. वास्तुशास्त्रानुसार देवघरातील जलपात्र रिकामी ठेवू नये. पूजा केल्यानंतर जलपात्रात पाणी, गंगाजल आणि एक तुळशीपत्र त्यात ठेवावे. असे मानले जाते की देवांनासुद्धा नैवेद्यासोबत पाणी ठेवणे गरजेचे आहे. पाण्याने भरलेले जलपात्र देवघरात ठेवले तर देव समाधानी राहतात आणि घरात सुख समृद्धी येते. जर देवघरातील जलपात्र रिकामे असेल तर घरात नकारात्मक प्रभाव राहतो, तसेच आर्थिक संकटे येतात. म्हणून देवघरात जलपात्र कायम भरलेले असावे. तिजोरी किंवा पर्स कधीही रिकामी ठेवू नका. तिथे थोडे पैसे किंवा धनसंपत्ती ठेवायला हवी. रिकामी तिजोरी किंवा पर्स तुम्हाला गरिबीकडे घेऊन जाते. तिजोरीत किंवा पर्समध्ये नेहमी थोडे तरी पैसे किंवा धन ठेवायला हवे. तिजोरीत तुम्ही गोमती चक्र, शंख, अगदी कवडी ठेवू शकता. यामुळे घरात सुख समृद्धी वाढते.
जिभेला ठेवू नका रिकामी. हे वाचून तुम्हाला प्रश्न पडला असेल, नक्की काय म्हणायचे आहे? जीभ ही देखील सुख समृद्धीसाठी महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही जे बोलता त्यावरून तुम्ही कसे आहात ते समजते. म्हणूनच कदाचित आपल्याकडे जिभेला लगाम घाल, जिभेला हाड आहे असे म्हटले जाते. जीभ रिकामी ठेवू नका याचा अर्थ आहे कोणालाही अपशब्द बोलू नका. घरातील ज्येष्ठांचा अपमान करू नका. तुम्ही अपशब्द बोलता किंवा कोणाचा अपमान केला तर माता लक्ष्मी नाराज होते, आर्थिक संकटे येतात. तर मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.